काही प्रश्न आदरणीय पवार साहेबांनी मी एक प्रश्न विचारला की हा निधी जो वाटप होतो त्याचा प्रत्येक तालुक्यामध्ये कसा वाटप होतो तर कलेक्टर तिथे बसले होते ते म्हणाले की हा निधी वाटप तालुका वाईज मला सांगता येणार नाही मला थोडासा अभ्यास करून तुम्हाला सांगते साहेब म्हणाले ठीक आहे सांगा आम्हाला पण त्याच्यानंतर माननीय पालकमंत्र्यांनी एक कागद काढला आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की जी आर ए या राज्यामध्ये आणि त्या जी आरच्या नियमाप्रमाणे आमदार खासदार हे या मीटिंगमध्ये जे येतात ते पाहुणे म्हणून इन्व्हायटी म्हणून येतात त्यांना इथे निधी मागायचा किंवा बाकी मतदान करायचा वगैरे काही अधिकार नाही तर खरं तर तुम्ही फार प्रश्न विचारताय पण हा अधिकार तुम्हाला नाही तो कमिटी मिटिंगला व्हायचा आता ज्या लोकशाहीबद्दल आम्ही का तुम्हाला वारंवार म्हणतो की हे संविधान बदलायचं आहे त्यांना दडपशाही आहे ह्याचं जिवंत उदाहरण आहे ई पी टी सीमध्ये आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे माझ्याकडे त्याचा जी, जी आर आहे जी आरमध्ये आमंत्रित व्यक्तीला बोलण्याचा मतं मांडण्याचा अधिकार आहे तो जी आर माझ्या फोनमध्ये आणता दुर्दैव वाईट एका गोष्टीचं वाटलं आणि हे माझ्या ध्यानीमध्ये चाललं आहे प्रेसवाल्यांनी मला प्रश्न विचारला की आदरणीय पवारसाहेबांनी निधीबद्दल प्रश्न विचारला नंतर राज्य सरकारने जी आर दाखवला म्हणजे बोलायचं का नाही आम्ही मीटिंगमध्ये म्हणून मी म्हटलं मी, मी स्वतः जी आरचा अभ्यास करते त्या जी आरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की प्रत्येक आमदार खासदार ज्याला आमंत्रित केलेला आहे त्याला तिथे बोलायचा अधिकार आहे त्याला मतदान करायचा अधिकार नाही आम्ही मतदान करायला गेलोच नव्हतो you <laughs>